नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगरचे भारतीय जनता पक्षाचे माजी उपमहापौर Raju Shinde यांच्यासह काही शिवसैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मात्र भाजपाकडून आता डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न होत असताना दिसत आहे. माजी उपमहापौर शिंदे यांच्या मनधरणी करण्यासाठी माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे, मंत्री अतुल सावे हे मैदानात उतरले आहेत. त्याची शिंदे यांच्यासोबत बैठक सुरू असून या बैठकीत काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर माजी महा उप महाउपपौर Raju Shinde यांच्यासह समोर आठ ते दहा माजी नगरसेवक येत्या रविवारी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यामुळे मराठवाड्यात भाजप छत्रपती संभाजीनगरमधून गळती लागण्याची स्पष्ट होत आहे. मात्र शिंदे यांच्यासह नगरसेवकांनी पक्ष सोडू नये यासाठी भाजपाकडून मनधरणीचे प्रयत्न होताना दिसत आहे. आणि भाजप आमदार हरिभाऊ बागडे यांच्या निवासस्थानी पक्षांनी नाराज शिवसैनिकांची बैठक सुरू होती. तर भाजपाकडून Raju Shinde यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. राज्याचे गृहनिर्मिती आणि मंत्री अतुल सावे आणि आमदार हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठकी पार पडल्या. या बैठकीला माजी उपमहापौर Raju Shinde हे देखील उपस्थित होते. तर माजी नगरसेवक आणि केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भगवत कराड यांनी देखील शुक्रवारी रात्रीच तातडीने नगरसेवकांची बैठक बोलावली होती. त्यानंतर आता आज सकाळी पुन्हा ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे, मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीमध्ये तातडीने पुन्हा एकदा बैठक सुरू होती. या बैठकीला Raju Shinde हे देखील उपस्थित होते. त्यांना भाजपाकडून कोणते आश्वासन मिळते हे पाहावे लागणार आहे, असं देखील ते म्हणाले. तर Raju Shinde यांची मनधरणी करण्याचं हे नेते स्वीकारू शकत नाही का ते पाहता पाहणं महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.